सांगतो मी खरं ऐकून घ्या बरं, सांगतो मी खरं ऐकून घ्या बरं. व्हॉट्सअपवर येडे झाले गलीतले पोर, व्हॉट्सअपवर येडे झाले गलीतले पोर. जानूचा माझ्या फोनही आला, 1000 रुपये मागते मला हो फोन करून, 1000 रुपये मागते मला, 1000 रुपये मागते मला हो फोन करून, 1000 रुपये मागते मला. पैसे देऊन ठकून गेलो, हिच्या नादाला लागून भिकारी झालो. पैसे देऊन ठकून गेलो, हिच्या नादाला लागून भिकारी झालो. रोज एक अंगातली धावते ऐकला, 1000 रुपये मागते मला हो फोन करून, 1000 रुपये मागते मला. तू जरासी दिसली नाहीच की वाटतंय जीवाला माझ्या घोर, तू जरासी दिसली नाहीच की वाटतंय जीवाला माझ्या घोर. जानू होयाला लागलंय बोरन लय बरं वाटतंय 90 पेल्यावर. जानू होयाला लागलंय बोरन लय बरं वाटतंय 90 पेल्यावर. तू व्हिडिओ कॉल नाही करत पिल्लू, तू नको ना मला बोलू. तू व्हिडिओ कॉल नाही करत पिल्लू, तू नको ना मला बोलू. तुझ्या पप्पाला जाऊ दे चुलीत, तुझ्या आईच्या कानावर घालू. तुझ्या पप्पाला जाऊ दे चुलीत, तुझ्या आईच्या कानावर घालू. मी असतानी पिल्लू तू टेन्शन कशाला घ्यायचं ग, मी असतानी पिल्लू तू टेन्शन कशाला घ्यायचं ग. गोडीनं सांग तुझ्या बापाला एक बार, नाही तर पळून जायचं ग. गोडीनं सांग तुझ्या बापाला एक बार, नाही तर पळून जायचं ग. दारू पिऊन पिऊन ह्याला टीबी रोग झाला, दारू पिऊन पिऊन ह्याला टीबी रोग झाला. 4 दिवसाचा आहे तो, चांगलं खाऊ पिऊ घाला. 4 दिवसाचा आहे तो, चांगलं खाऊ पिऊ घाला.